गांधीनगर मित्रमंडळ दहीकाला उत्सव, जनरल अरुणकुमार वैद्य चौक, गांधीनगर, डोंबिवली पूर्व. दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरा करण्यात येतो. यावर्षीही मोठ्या उत्साहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचा असा हा कार्यक्रम अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणामध्ये पार पडला. दहीहंडीला सलामी देण्याचा मान प्रथम महिला पथकाला देण्यात आल्याने महिलांमध्ये प्रचंड उत्साह होता. दिवसभर अनेक गोविंदा पथकाने या उत्सवात सहभाग घेतला. तसेच कार्यक्रमाला शिक्षण, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील नामवंत व्यक्तींनी भेटी दिल्या. मराठी सिनेसृष्टीतील तारक तारिका दहीहंडीचे प्रमुख आकर्षक असल्याने भर पावसातही प्रेक्षकांचा उत्साह उजळून वाहत होता. गांधीनगर मित्र मंडळाचे अध्यक्ष प्रतीक पाटील यांच्या नेतृत्वात दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले होते. सर्वांनी त्यांचे कौतुक केले. उत्सवाच्या माध्यमातून वेगळी संकल्पना राबवण्यात आली. यावेळी अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. गांधीनगर मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रतीक पाटील, उपाध्यक्ष जयेश पाटील, उपाध्यक्ष राहुल लटके, सचिव निबिन पिल्ले, सहसचिव विठ्ठल उतेकर, सहसचिव प्रशांत पाटील, खजिनदार प्रसाद पाटील, उपखजिनदार मंदार परब, उपखजिनदार सचिन उमाप, सल्लागार संजीव तामणे, सल्लागार रुपेश सावंत, सल्लागार पंढरीनाथ म्हात्रे, अरुण हटकर, रमेश कदम, अविनाश बनकर, सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते यांचा सहभाग लाभला. यावेळी प्रमुख उपस्थिती खासदार बाळ्यामामा, सदानंद थरवळ, रमाकांत मढवी, माजी आमदार सुभाष भोईर, वैशाली दरेकर, तसेच सिनेकलाकार अभिनेत्री इरावती लागू, कल्याणी टिबे असे अनेक कलाकार यावेळी उपस्थित होते. यावेळी अनेक गोविंदा पथकाने आपली उपस्थिती दर्शवली. दहीहंडी यशस्वी होण्यामागे माझे सर्व सहकारी असल्याची भावना प्रतीक पाटील यांनी व्यक्त केले. तसेच या दहीहंडी उत्सवाचे कारण फक्त मनोरंजनच नसून या संवेदनशील असलेला विषय म्हणजे महिला सुरक्षितता जागृती हा मुख्य उद्देश होता. तसेच प्रेक्षकांसाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या भेटवस्तू लकी ड्रॉच्या माध्यमातून तसेच आलेल्या महिलांना, नागरिकांना देण्यात आले. आलेल्या गोविंदा पथकांना आकर्षक पारितोषिके, ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. Bureau report, Indian T V news.